मित्रांनो, अखेर ज्या काही सोशल मीडियावर बातम्या येत होत्या की हा शो शंभर दिवसाचा नसून सत्तर दिवसाचाच असणार आहे आणि येत्या सहा ऑक्टोबरला या कार्यक्रमाचं the end म्हणजे फायनल होणार आहे, ह्या ज्या काही गोष्टी सतत सोशल मीडियावर चर्चेत आल्या होत्या, आता याच्यावरती बिग बॉसने स्वतः पडदा पाडला आहे आणि हा शो खरंच शंभरचा नसून सत्तर दिवसांचाच असणार आहे आणि येत्या सहा ऑक्टोबरला या शोचा ग्रँड फिनाले पार पडणार आहे. परंतु हे प्रेक्षकांना किंवा मग घर घरातील सदस्यांना समजावत असताना बिग बॉसने जे काही क्रिकेटचं उदाहरण दिलं तर हे खरंच न पटणार होतं. खरं तर ते ऐकून आहे ना की डेली सोपची एखादी स्क्रिप्ट आपण ऐकतो की काय असं वाटत होतं. बघा, इथे बिग बॉस सांगताना दिसतात की पहिल्याचे क्रिकेटचे जे सामने होते ते पाच दिवसांचे म्हणजे कसोटी असायचे, त्यानंतर वन डे आलं आणि आता अगदी जलद टी ट्वेंटीसारखा सामना आला. तसंच काहीसं बिग बॉसमध्ये सुद्धा आम्ही करतोय. पण बिग बॉस हे जे काही सामने असतात ना, कसोटी असेल किंवा मग वन डे असेल किंवा मग टी ट्वेंटी, आता फास्टचा जमाना आलाय, क्विकली. पण बिग बॉस हे जे सामने असतात ना, यांची तारीख, यांचं सगळं नियोजन फिक्स असतं. टी ट्वेंटी म्हणजे टी ट्वेंटी, तुमच्यासारखं घरातील स्पर्धकांना, बाहेरच्या प्रेक्षकांना असं अंधारात ठेवत नाही. म्हणजे आम्ही कसोटी सामना खेळायला घेतलाय पण आम्ही थेट वन डेमध्येच आणला, असं त्या क्रिकेटमध्ये चालत नाही. ऑन the spot तुम्ही सांगता की आता आम्ही संपवतोय का, तर आम्हाला आता हा वन डेचा सामना ठेवायचा आहे. वन डे चालू होते पण मध्येच आम्ही टी ट्वेंटी दिली का, आम्हाला वाटलं की आता संपवायचा. आणि बिग बॉस सांगत होते की हा ब्लॉकबस्टर सीझन, आणि खरंच हा ब्लॉकबस्टर सीझन आहे. टी आर पी सुद्धा त्यांनी सांगितली आणि जी आपण नेहमीच ऐकत आणि वाचत आलोय की जो रेग्युलर बिग बॉस चालतो ना, म्हणजे सोमवार ते शुक्रवार, याचा टी आर पी आतापर्यंतचा सगळ्यात हायेस्ट आहे तो म्हणजे चार. आणि भाऊचा धक्का चा आत्ताचा जो गणपती एपिसोड झाला त्याचा सगळ्यात जास्त म्हणजे चार पॉईंट पाच, तो अजूनपर्यंत कुठल्याही रियालिटी शोला हा टी आर पी मिळाला नाही. एवढा टी आर पी सध्या बिग बॉस मराठी सीझन पाचला मिळताना दिसतोय. ब्लॉकबस्टर सीझन आहे. एवढं सगळं असून सुद्धा हा शो शंभर दिवसाचा नसून सत्तरवरती आणला. खरं तर मेकर्सने आनंद साजरा करत हा शो अजून एक्सटेंड करायला हवा होता. मी दुपारी पण त्या बिग बॉस तेराचं उदाहरण दिलं होतं की बिग बॉस तेराला तेव्हा सगळ्यात जास्त टी आर पी होता, त्यामुळे तो शो चार आठवडे वा वाढला होता, जिथे तो शुक्ला आता तो गेला वरती, तो शुक्ला विजयी झाला होता. पण इथं आपल्याकडे उलटच आहे की टी आर पी वाढला आहे ब्लॉकबस्टर सीझन तर कमी करावा. म्हणजे हे कोणाचं डोकं आहे ना तेच कळत नाही. मला तर वाटतं की नक्कीच केदार शिंदे यांचं हे डोकं असेल. आणि मी दुपारच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं की केदार शिंदे यांना बिग बॉस हा शो आणायचाच नव्हता आणि त्यांनी आणला, तो पण लवकर गाशा गुंडळतोय. आता हा show Bigg Boss Marathi season पाच हा का बंद करतायत याचं कारण आता सगळीकडे जगजाहीर झालंय. त्याचं प्रमुख कारण म्हणजे हिंदी बिग बॉस येत्या सहा ऑक्टोबरला प्रेक्षकांच्या भेटीला येतोय. आता हा हिंदी बिग बॉससाठी आपला मराठी बिग बॉस ज्याचा आतापर्यंतचा सगळ्यात हायस्ट टी आर पी आहे तो शो बंद केला जातोय. म्हणजे हिंदी पुढे झुकला मराठी असंच काहीसं आहे. आणि मी दुपारच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं आणि आत्ता पण सांगतो की हिंदी बिग बॉसचा आत्तापर्यंतचा टी आर पी आहे ना तो एक पॉईंट तीन आहे. जो रेग्युलर बिग बॉस चालतो ना तो पण सीझन सोळाचा जिथे एम सी स्टँड हा विजय झाला होता त्याचा जो आपला चार टी आर पी आहे ना तसा त्यांचा एक पॉईंट तीन टी आर पी आहे. आणि जेव्हा तो शनिवारच्या विकेंडच्या वारला यायचे तेव्हा त्यांचा टी आर पी आहे एक पॉईंट पाच. आणि त्याचा जो प्रीमियर पार पडला होता सोळाचा त्याचा एक पॉईंट आठ टी आर पी आहे आणि तो सगळ्यात जास्त बिग बॉसच्या सतराही सीझनचा सगळ्यात जास्त टी आर पी आहे एक पॉईंट आठ. आपला मराठीचा टी आर पी आहे चार पॉईंट पाच. एवढं सगळं असून सुद्धा का पण का एवढा मोठा निर्णय या लोकांनी घेतला ना कळत नाही. अरे तुम्ही खरं तर एक्सटेंड करायला पाहिजे हा शो, वाढवायला पाहिजे. आणि आपल्या मताला तर अजिबात किंमत नाही आहे. आपण म्हणजे प्रेक्षक गेले दीड वर्ष या शोची आपण वाट पाहत होतो. अक्षरशः हा शो कधी चालू होतोय याची वाट पाहत होतो. आणि टी आर पी नुसता त्या कंटेस्टंट किंवा रितेश दादा किंवा मेकर्स यांच्यामुळे नाही, तर टी आर पी आपल्यासारख्या सर्वसामान्य प्रेक्षकांमुळे सुद्धा वाढलाय. आपण तो शो बघतोय म्हणून टी आर पी वाढलाय, पण आपल्या मताला किंमत नाही, अजिबात किंमत नाही. बघा, बरेच लोक काल आनंदी झाले की अरबाज पटेल हा बिग बॉसच्या घराबाहेर गेला, कारण आपण त्याला मतच दिली नाही. अहो तुमच्या मताला किंमत कुठे आहे? हा शो बंद करायचा होता लवकर म्हणून अरबाज पटेलला बिग बॉसच्या घराबाहेर पाठवलं. जर हा शो शंभर दिवसाचा गेला असता ना तर लिहून देतो, अरबाज पटेलला बिग बॉसच्या घराबाहेर पाठवलंच नसतं, कारण अरबाज पटेलचा गेम हा खूप स्ट्रॉंग होता. खरं तर अरबाज पटेल बरोबर जे काही नॉमिनेट झालेले सदस्य होते त्याच्यामध्ये ताई किंवा जान्हवी या दोघींचा खूपच गेम वीक होता. त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने अरबाजचा गेम होता. पण ठीक आहे, वोटिंगमध्ये त्याला कमी वोटिंग झाली, पण हा रिअल फॅक्ट आहे. आणि अजून एक कारण तुम्हाला सांगतो, हा मी व्हिडिओ बनवला होता पण तो अपलोड केला नाही. अरबाज पटेलला का बिग बॉसच्या घराबाहेर काढलं ते बघ, अजून एक कारण तुम्हाला मी सांगतो जे मी व्हिडिओमध्ये सांगितलं होतं पण तो व्हिडिओ मी अपलोड केला नाही. बघा, कालच्या आणि परवाच्या दिवशीच्या एपिसोडमध्ये भाऊ नव्हते, इथे निलेश साबळे आला होता. साहजिकच त्या भाऊच्या धक्क्याला अजिबात टी आर पी मिळणार नव्हता, अजिबात टी आर पी मिळणार नव्हता, कारण भाऊसुद्धा नाही आणि मग हा साबळे आलाय, त्यामुळे टी आर पी मिळणार नव्हता. मग काय, टी आर पीसाठी अरबाजचा बळी दिला आणि त्याच्यामुळे टी आर पी आला, नाहीतर टी आर पी अजिबातच मिळाला नसता. याने काय केलं की हा सीझन आहे ना, प्रत्येक भाऊचा धक्का हा ब्लॉकबस्टर ठेवायचा, त्यामुळे मग याचा बळी दिला, नाहीतर मग ताईलाच तिथे घराबाहेर काढलं असतं आणि तसंच झालं असतं. पण इथे त्या अरबाजचा बळी दिला असं मी स्पष्ट सांगतो. पण त्याला ठीक आहे, त्याला वोटिंग कमी होती, पण आज ज्या पद्धतीने मेकर्सने जो काही निर्णय घेतला ना तो खूप म्हणजे खूप चुकीचा आहे. एवढा टी आर पी असून सुद्धा तुम्ही जर हा शो बंद करत असाल लवकर, मग तुमच्यासारखे तुम्हीच. काय सांगायचं याच्याविषयी कमेंट्स करून नक्की सांगा. मित्रांनो, टी आर पीचं तर कारण आहेच, पण त्यात रितेश भाऊ की त्यांना भाऊच्या धक्क्याचं शूटिंग करायला वेळ नाही. अरे मग तुम्ही घ्यायचंच नाही ना. तुम्हाला जर तुमच्या ऑलरेडी कमिटमेंट असतात की मला इकडे जायचं आहे, तिकडे जायचं आहे, इथे शूटिंग आहे, तिथे शूटिंग आहे, मग दुसऱ्याला कोणाला तरी द्या ना, जे कोणी गरजवंत असतील त्यांना द्या. महेश सर चांगलं होस्टिंग करतात त्यांना द्या ना. काय फालतूगिरी लावलीत ना, हे काही कळत नाही. आणि मला तरी म्हणजे सर्वसामान्य प्रेक्षक बी आहे, मला तरी ह्या गोष्टी अजिबात आवडलेल्या नाही. याविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. हा शो सत्तर दिवसापर्यंतच थांबवावा की अजून शंभर दिवसापर्यंत जावा? खरं तर त्यांनी निर्णय घेतलाय, आता त्या निर्णयाला आपल्याला दुजोरा द्यावाच लागेल. पण हे काही जे आहे घडतंय, पण हे जे काही बिग बॉसने जो काही निर्णय घेतला तो खूप चुकीचा आहे. याविषयी तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. बिग बॉसच्या अशाच अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.